ಮಾತಾಡಿ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ತಾ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾರ ನೀವ್ ನೋಡ್ತೀರಾ ನೀವು ಸಂಭಯ

कुठल्या आज तूच हे का संभाजी नंतर का अनपणे बघ फिरून लो सांगतो तूच इवशी गे आरजी तुकते विचारणे मार ना मराठी मराठीत त्या का नाही एकच सांगू हे बोल हेमंत पटेल आता पण तुम्ही हेमंत पटेल म्हणून गेला कमी ठेवून बोला तुम्ही